Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संभाजी ब्रिगेडचे प्रविण गायकवाड यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाचे क्रांती चौकात आंदोलन. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीने प्रविण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे शाही फेकीनंतर आज शहरातील क्रांती चौक येथे गायकवाड यांच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आले. प्रविण गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला आहे हा हल्ला लोकशाहीवर झाला आहे. मराठा समाजातील प्रत्येकाने या घटनेचा निषेध केला पाहिजे. यानंतर अशा पद्धतीचा अन्याय कधीही सहन केला जाणार नाही, असं मत आंदोलनकर्ते सुनील कोटकर यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देवराजाळे, छत्रपती संभाजीनगर.
जय शिवराय. एक सामाजिक चळवळीतील अभ्यासू व्यक्तिमत्व, विचारवंत व्यक्तिमत्व सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सरकारच्या हस्तकांनी, सरकारच्या पिलावळांनी, जातीयवादी मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सगळं निषेध करतो. आणि हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड नसून हा हल्ला लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कायद्याला धरून चालणारं व्यक्तिमत्व, कायद्याची बाजू मांडणारं व्यक्तिमत्व होतं. दादा एवढा अभ्यास ज्या नालायकांनी त्यांच्यावर हल्ला केला त्याचाही नसेल, परंतु हा हल्ला लोकशाहीवरचा आहे, हा हल्ला समाजावरचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्या पिलावळीचा, त्या मनुवाद्यांचा, जातीवाद्यांचा आम्ही निषेध करतो. आणि एक समाज बांधवाला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो, जी ठिणगी क्रांती ठिणगी आज छत्रपती संभाजीनगर पेटली, ही ठिणगी प्रत्येक जिल्ह्यावर तुम्ही निषेध केला पाहिजे. निषेध करणं हे जिवंत माणसाचं लक्षण आहे. मेलेला निषेध करू शकत नाही. आम्ही जिवंत आहोत हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. यानंतर कुठलाही अन्याय, अत्याचार, चुकीचे कृत्य आम्ही सहन करणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
या मनुवाद्याचं करायचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.